नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपण बनवणार आहे मस्तपैकी साऊथ इंडियातला एक नाश्त्याचा पदार्थ. आता हे पदार्थ कुठला आहे ते कारभारीण तर तुम्हाला सांगेलच. कारभार नाही,
हो, तर आज आपण आहे ना मस्त रेशनाचं तांदूळ वगैरे वापरून आहे ना मस्त डोसा बनवणार आहे.
रेशनाच्या तांदूळापासून डोसा, काय सांगतेस?
होय होय, आणि हो, आणि त्याबरोबर चटणी असणार आहे आणि भाजी सुद्धा असणार आहे.
हां बर, म्हणजे सगळं A to Z आज रेसिपी आहे म्हणून.
हो होय होय, सगळंच दाखवणार आहे.
चला मंडळी का नाही, आज कारभारीण तुम्हाला रेशनच्या तांदळापासून, तांदूळ कुठलं पण वापरा पण रेशनच्या तांदळापासून का नाही डोसा बनवून दाखवणार आहे. आणि सोबत चटणी आहे, त्यानंतर बाकीचं जे काही मसाला भाजी लागते, त्यानंतर हे सगळं का नाही A to Z आज म्हणजे एखाद्यानं बघायला सुरुवात केलं तर शेवटी तुम्हाला नक्कीच बनवायची इच्छा झाली पाहिजे आणि खायची इच्छा झाली पाहिजे, असा ह्यो पदार्थ आज आपल्यासमोर होणार आहे.
भाजी.
चला करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
तर आज आपण आहे ना रेशनाचं तांदूळ वगैरे वापरून आहे ना मस्त आज आपण डोसा बनवणार आहोत. त्याबरोबर चटणी आणि भाजी सुद्धा बनवणार आहोत. ते सगळं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर आपण इकडं बघा, इथं आहे ना डोसासाठी आपण इकडं सगळं पीठ वगैरे तयार करून घेतलेले आहे. ह्यामध्ये आपण आहे ना 3 वाटी ना रेशनचं तांदूळ घेतलेले आहे आणि त्यामध्ये ना 1 वाटी आपण उडदाचं डाळ घेतलेले आहे. त्यामध्ये 1-2 चमचा आहे ना आपण हरभऱ्याचं डाळ सुद्धा घातलेले आहे आणि थोडेसे ना अर्धा चमचाभर आपण मेथी सुद्धा वापरलेले आहे. आणि चांगलं असं आपण आहे ना मी काल सकाळी हे म्हणजे तांदूळ वगैरे भिजवून घेतलं होतं आणि काल रात्री आहे ना मी इथं चांगलं असं आहे ना पूर्ण बारीक करून आहे ना आता पूर्ण रात्रभर मी इथं मुरवण्यासाठी ठेवलं होतं. आता हे बघू शकते पूर्ण असं चांगलं असं आहे ना जाळीदार मस्त असं आपलं आता पीठ तयार झालेले आहे. ह्या पद्धतीने आपल्याला आहे ना हे पीठ आपल्याला डोसासाठी तयार करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकताय हे भाजीसाठी आपण इकडे बटाटा सुद्धा आता शिजवून घेतलेले आहे आणि इकडे हळद पावडर घेतलेले आहे, इकडे मोहरी घेतलेली आहे आणि इकडे चटणीसाठी आहे ना मी ओलं खोबरं आहे ना बारीक चिरून घेतलेले आहे, लसूण घेतलेले आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरची आणि थोडीशी आहे ना आपण कच्चे शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे. कच्चे शेंगदाणे घातल्यामुळे ना अजून चटणीला आहे ना चांगलं असं चव उतरते, त्यामुळे इथं आपण थोडंसं शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे. तर इकडे भाजीसाठी ना आपल्याला हिरव्या मिरची लागणार आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि इकडे कढीपत्ता घेतलेला आहे, जिरं आणि मीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण आहे ना हे पीठ आहे ना पूर्ण असं घट्ट आहे बघा, चांगलं असं मुरलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. बघा आता मीठ घालते आणि यामध्ये आपण आहे ना थोडंसं पाणी घालून अजून थोडंसं आपल्याला आहे ना हे पीठ पातळ करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला डोसा बनवायला ना थोडंसं पातळ लागतो, त्यामुळं थोडंसं आपण हे पातळ करून घ्यायचं. बघा आता आपण इकडे ह्या पद्धतीने ना इकडे पीठ तर तयार झालेलंच आहे. तर आता आपल्याला आहे ना हे बटाटा सोलून घेऊया आणि पूर्णपणे ना आपल्याला भाजीसाठी हे बटाटा सोलून घ्यायचं, पूर्ण असं मौसूद व्हायला पाहिजे. बघा आता आपण इकडे बटाटा आहे ना ताटामध्ये ठेवलेले आहे. तर आपण सगळं बटाटा आहे ना असंच आपल्याला सगळं वरचं साल काढून घ्यायचं. तर आता आपण बटाटा सगळं सोलून घेतलेले आहे, थोडंसं हाताने आहे ना असं आपण बारीक करून घेऊया.
हे बघा, ह्या पद्धतीनं भाजी मस्त व्हायला पाहिजे. तर आता आपण बटाटा पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण चटणीला हे सगळं आपण साहित्य घेतलं होतं ना, ते सगळं आपण बारीक करून घेऊया. हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं खोबरं वगैरे असं बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं पाणी घालून असं आपण ह्या पद्धतीने थोडंसं पातळ करून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण आहे ना चवीपुरतं मीठ घालूया आणि अजून एकदा आपण सगळं एकजीव करून घेऊया. आणि आता आपल्याला वरून आहे ना तडका द्यायचा आहे, त्यासाठी आपण इकडे गॅस पेटवून घेऊया आणि इकडे आपण तडका पॅन ठेवून आहे थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे अगोदर. मग आता तडका पॅन सुद्धा गरम झालेले आहे. तर ह्यामध्ये आपण एक चमचाभर आपल्याला तेल घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना तेल गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, आता तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर यामध्ये आपण घालूया मोहरी. हे बघू शकता चांगलं असं तडतडलेले आहे. तर 2 हिरव्या मिरची घालते, जिरं घालूया. तर आपल्याला यामध्ये आहे ना कढीपत्ता घालायचा. आता चांगलं असं आहे ना पूर्ण परतलेले आहे. तर आपण इकडं हे चटणीमध्ये आपल्याला हे ओतायचं. चांगलं असं आहे ना आपलं सगळं एकजीव करून घ्यायचं. मग आता चांगलं असं आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवूया आणि इकडं आपण आहे ना गॅसवरती एक कढई ठेवूया आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. आपण आता भाजी बनवणार आहोत. बघ आता तेल गरम झालेले आहे, ह्यामध्ये आपण घालूया मोहरी. बघ आता मोहरी सुद्धा चांगलं असं तडतडलेले आहे. तर ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर जिरं घालायचं आहे. हे बघा मस्त जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. कढीपत्ता घालूया. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगलं असं आपल्याला कांदा आहे ना परतून घ्यायचा आहे. पूर्ण असं आपल्याला लालसर होईपर्यंत आहे ना कांदा परतून घ्यायचा. हे बघा आता कांदा परतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया, आपण इकडे हिरव्या मिरची बारीक करून घेतलेली आहे ते घालूया. म्हणजे हिरव्या मिरची बारीक करून घेतल्यामुळे ना भाजीमध्ये सगळीकडे चांगलं असं चव उतरते, त्यामुळे आपण बारीक करूनच घालायचं. म्हणजे चिरून घातले की ते सगळीकडे ना तिखट लागत नाही, त्यामुळे आपण बारीक करून घातले की सगळीकडे लागतं आणि भाजीसुद्धा खायला आहे ना चविष्ट लागते. त्यामुळे आपण इथं मिरची बारीक करूनच वापरलेली आहे. तर यामध्ये आपण घालूया एक अर्धा चमचाभर आपलं देशी हळद पावडर घालूया. चांगलं असं आपण सगळं एकजीव करून घेऊया. मग आता आपण चांगलं असं सगळं आहे ना असं परतून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ घालायचं. हे मसाल्यामध्येच घालायचं, म्हणजे सगळीकडे ना मीठ लागतं, तिखट मीठ. चांगलं असं आपल्याला सगळं एकत्र करून घ्यायचं मीठ वगैरे घालून. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडे बटाटा आहे ना चांगलं असं बारीक करून घेतलं होतं ते घालायचं.
तर आपल्याला सगळं आहे ना एकत्र करून घ्यायचं आहे. मग आता आपण सगळं एकत्र करून घेतलेले आहे. तर ह्यामध्ये आपण घालूया बारीक चिरलेला कोथिंबीर. चांगलंच आपलं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपण 2 मिनिटं आहे ना ह्याच्यावरती झाकण लावून ठेवूया, म्हणजे पूर्ण आहे ना सगळं एकजीव होईल. बघा आता 5 मिनिटं झालेले आहे. तर आपण हे झाकण काढून बघूया. हे बघा मस्त भाजी तयार झालेली आहे, बघू शकताय. तर आता आपला डोसा बरोबर खाण्यासाठी आपली भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि ह्यावरती ना आपल्याला आता डोसा बनवण्यासाठी आपल्याला आता तवा ठेवूया गरम करायला. चांगलाच आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. हे बघा आता तवा गरम झालेला आहे. तर आपण वरती ना थोडंसं आपण तेल लावून घेऊया. सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं आहे. बघा आता आपण सगळीकडे तेल लावून घेतलेले आहे. वरती आपण थोडंसं आहे ना इकडे आपण मिठाचं पाणी तयार करून घेतलेले आहे, ते मारूया. चांगलंच आपल्याला हे सगळं पुसून काढायचं आहे. आणि आता आपल्याला इकडे आपण पीठ तयार करून घेतो ना ते घालूया. चांगलंच आपल्याला आहे ना सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि चांगलंच आपण आता हे भाजून घेऊया. पूर्ण सगळीकडे आहे ना चांगलं असं भाजायला पाहिजे. हे बघा आता चांगलं असं भाजलेले आहे, बघू शकताय मस्त असं खरपूस. तर आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. पण साईडने सगळं चांगलं असं आपण अगोदर सोडून घ्यायचंय. हे बघा, बघा मस्त आपली डोसा आहे ना तयार झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा दोन्ही साईडने ना चांगलं असं आहे ना भाजलेले आहे. तर आता आपण इकडं ताटामध्ये काढून घेऊया. दिसायला पण छान दिसतंय आणि खायला पण मस्तच लागणार आहे. तर अजून थोडंसं आपण आहे ना मिठाच्या पाणी मारायचं आणि आपल्याला पुसून घ्यायचं सगळं पाणी. तर आता आपल्याला ह्याच्यावरती परत आपण हे पीठ घालायचं आहे. चांगलं असं आपल्याला असं पसरवून घ्यायचं, किती मोठं पाहिजे तेवढं पातळ पसरून घ्यायचं, म्हणजे खायला पण चांगलं लागतो. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने सगळीकडे पसरून घेतलेले आहे. हे सुद्धा आपण चांगलं असं भाजून घेऊया. हे बघा आता आपल्याला हे सुद्धा आहे ना काढून घ्यायचं, चांगलं असं भाजलेले आहे, बघू शकताय मस्त असं खरपूस आपण भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे सुद्धा पलटी करून घेऊया. हे बघा मस्त असं कुरकुरीत झालेले आहे, दोन्ही बाजून बघू शकताय.
मस्त दिसतंय. तर आता आपण इकडे ताटामध्ये आहे ना हे सुद्धा काढून घेऊया. हे बघा किती छान दिसतंय आपलं डोसा. तर आपण ह्याच पद्धतीने ना आपल्याला सगळं डोसा आता तयार करून घ्यायचा आहे. परत मी इकडं पीठ घालते आणि चांगलाच आपण हे डोसा तयार करून घेऊया. तुम्हाला किती मोठं पाहिजे किती बारकं पाहिजे त्यानुसार तुम्ही हे डोसा आहे ना तयार करून घेऊ शकताय. तर आता आपण ह्याच पद्धतीने ना आपण सगळं डोसा तयार करून घेऊया. तर बघा आता आपण सगळं डोसा आहे ना मस्त आपण तयार करून घेतलेले आहे, मस्त जाळीदार पण झालेले आहे. ह्या पद्धतीने आता इकडे सगळं डोसा तर तयार झालेले आहे. तर आता आपण ताट तयार करून घेणार आहोत. इकडे आपण ताट घेतलेले आहे, ताटमध्ये ना इकडे मी डोसा घेते, दोन घेतलेले आहे. तर आता आपण इकडे बाजूला आहे ना भाजी घेऊया, बटाट्याची भाजी. आता पोरं वगैरे सगळं आता खाल्लेले आहेत. तर आता आपण इकडे वाटीमध्ये आहे ना आपण चटणी घेऊया. हे बघा मस्त आपलं ताट तयार आहे.
तर मंडळी मस्तपैकी अशा पद्धतीनं का नाही हे डोसा तयार आहे, सोबत ताटवे तयार आहे. ह्या ठिकाणी बघू शकताय मस्त खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि गरमागरम डोसा आहे.
हो
त्यामुळे आता येळ न घालवता लगेच डोसाला घेऊया, आहे की नाही. गरम गरम खाल्ला का नाही तर लय भारी टेस्ट लागते बघा. आणि नंतर गरम जर गार झालं तर एवढं मजा लागत नाही, गरम गरम कुरकुरीत लागते.
होय.
तर मी एक घास फक्त खाऊन दाखवतो, तोपर्यंत तुम्ही रेसिपी कशी वाटली काय काय आहे की नाही.
हो हो घ्या की, कसं झालं ते तर सांगा.
हो मस्त तर वाटाले. हा हा एक नंबर.
चांगलं झालंय का? होय. घ्या मग सावकाश. तर तुमच्या दादांना तर सगळं आवडलेलंच आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते जरा मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.